नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता प्रेस्टीज रेसिडेन्सी प्रभाग क्रमांक चार मधील प्रेस्टीज रेसिडेन्सी या सोसायटीमध्ये आहे. मोठी ही जी सोसायटी आहे, जवळपास सहा ते सात सोसायट्या यामध्ये आहेत आणि यातील अंतर्गत रस्ते जे आहेत ते प्रचंड खराब झालेले होते. या रस्त्यांची अवस्था मी आता तुम्हाला दाखवतोय. प्रचंड खराब या सगळ्या सोसायटीचे रस्ते जे आहेत ते झालेले होते. या सगळ्या सोसायटी वाल्यांनी नितीन लांडगे, शिवसेनेचे युवासेनेचे नितीन लांडगे, नितीन प्रणोती लांडगे यांच्याकडे हा रस्ता दुरुस्त करून द्यावा अशी मागणी केली आणि त्यांच्या मागणीला लगेच प्रतिसाद देत नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून जो आहे ते या कामाला आता सुरुवात होतीये. या परिसरातील सगळे स्थानिक जे रहिवासी आहेत ते इथे उपस्थित आहेत. जवळपास साडेचार हजार नागरिकांना यामुळे या सोसायटीमधील, या प्रेस्टीज रेसिडेन्सीमधील दिलासा मिळणार आहे. आणि आता या लगेच या संपूर्ण कामाला सुरुवात होती. आपल्याला माहिती आहे की या प्रभाग क्रमांक चार मध्ये नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून अनेक सोसायट्यांचे अंतर्गत रस्ते जे अंतर्गत रस्ते जे आहेत त्यांचं काम जे आहे ते स्वखर्चाने करून देण्यात आलेलं आहे. आणि आता या सर्व प्रेस्टीज रेसिडेन्सीमधील बऱ्याचशा ज्या सोसायट्या आहेत त्यांचं देखील काम पूर्ण करून देण्यात येत आहे. महत्वाचं म्हणजे स्वखर्चाने हा सगळा रस्ता जो आहे तो करून देण्यात येणार आहे. आता जर आपण पाहिलं तर शिवसेनेचे रवी घरत हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. या प्रेस्टीज रेसिडेन्सीमध्ये आपण पाहिलं तर silver oak, Gardenia, rosewood, lotus, Carnation, pinewood या सगळ्या सोसायट्या आहेत आणि या सोसायट्यांमधील जवळपास साडेचार हजार नागरिकांना या सगळ्या रस्त्याच्या कामामुळे, म्हणजे रस्त्याचं काम एकदा पूर्ण झालं की यामुळे दिलासा मिळणार आहे. या सगळ्या सोसायट्यांमधील नागरिकांनी नितीन लांडगे यांच्याकडे ही समस्या मांडली होती की हे अंतर्गत रस्ते जे आहेत ते प्रचंड खराब झालेले आहेत. ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत, सगळ्यांनाच त्यांच्या गाड्या सगळ्यांनाच या रस्त्यांचा प्रॉब्लेम होता आणि हा अंतर्गत रस्ता बनवून द्यावा अशी मागणी या सगळ्या रहिवाशांनी नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्याकडे केलेली होती आणि त्यानुसार त्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत आज लगेच या कामाला जे आहे त्या रस्त्याच्या कामाला इथे सुरुवात करण्यात येते. हा अख्खा अंतर्गत रस्ता जो आहे या सगळ्या सात सोसायट्या मिळून प्रेस्टीज रेसिडेन्सीचा हा अख्खा खूप मोठा हा रस्ता जो आहे तो स्वखर्चाने नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून आज पूर्ण करून देण्यात येणार आहे. स्थानिक नागरिक तुम्ही इथे पाहताय की नारळ वाढवतायत. शिवसेनेचे रवी घरत हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. स्थानिक नागरिक म्हणजे या सोसायट्यांचे जे रहिवासी आहेत ते इथे उपस्थित आहेत आणि आज रात्रीच या सगळ्या कामाला सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे की नितीन लांडगे यांच्या माध्यमातून या संपूर्ण प्रभागामध्ये अनेक सोसायट्यांच्या ज्या आहेत, म्हणजे जेवढ्या सोसायट्या आहेत, जेवढ्या सोसायट्या नितीन लांडगे यांना अप्रोच करतात की आमच्या अंतर्गत रस्ते करून द्या, त्या प्रत्येक सोसायटीला स्वखर्चातून रस्ते बनवून देण्याचं काम नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रभागामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह नितीन लांडगे आणि ठाणे महानगरपालिका, प्रणोती नितीन लांडगे, शिवसेना, युवासेना यांच्या माध्यमातून सुरू आहे. बरेचसे उपक्रम जे आहेत, सामाजिक उप उपक्रम प्रणोती नितीन लांडगे आणि नितीन लांडगे यांच्या माध्यमातून या संपूर्ण प्रभागात सुरू असतात. आता जर आपण पाहिलं तर हे नारळ वाढवून या कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. या सोसायटीचे अंतर्गत रस्ते जे आहेत ते प्रचंड खराब झालेले होते आणि या सोसायटीचे अंतर्गत रस्ते बनवून द्यावे अशी विनंती या सोसायटीमधील नागरिकांनी नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्याकडे केलेली होती आणि त्यानुसार या कामाला तात्काळ आता सुरुवात होतीये. शिवसेनेचे रवी घरत हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. या सोसायट्यांमधील नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि अखेर या कामाला सुरुवात झालेली आहे. नारळ जो आहे तो फोडलेला आहे. प्रेस्टीज रेसिडेन्सी मधील silver oak, Gardenia, rosewood, lotus, Carnation, pinewood यामधील जवळपास साडेचार हजार नागरिकांना या रस्त्याच्या कामामुळे दिलासा मिळणार आहे आणि अखेर नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांनी या कामाला सुरुवात केलेली आहे. स्वखर्चातून हे सगळं काम जे आहे ते करण्यात येत आहे. आज रात्रीच या एका रात्रीत हा रोड बनवला जाणार आहे. रवी घरत आपण पाहताय नारळ फोडतायत, शिवसेनेचे आहेत.
आणि या सगळ्या रहिवाशांच्या चेहऱ्यावर एक आपल्याला आनंद दिसतोय, कारण बऱ्याच दिवसांची, अनेक महिन्यांची ही मागणी होती की हा रोड जो आहे तो झाला पाहिजे आणि आता अखेर नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून स्वखर्चाने हा रोड जो आहे तो संपूर्ण रोड आता बनवून दिला जाणार आहे आणि त्याच्या कामाला, प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात केली जाते. प्रचंड मोठा असा हा रोड आहे. जवळपास सात सोसायट्या आहेत प्रेस्टीज रेसिडेन्सी मधील silver oak, Gardenia, rosewood, lotus, Carnation, pinewood या सगळ्या सोसायट्यांमधील जवळपास साडेचार हजार नागरिकांना जो आहे तो दिलासा मिळणार आहे आणि त्याचा नारळ आता फुटलेला आहे. रात्री या प्रत्यक्ष कामाला, रस्ता बनवण्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. या रहिवाशांच्या चेहऱ्यावरचा आपण आनंद पाहताय, कारण या त्रासातून, या रस्त्याच्या त्रासातून, या खराब रस्त्याच्या त्रासातून अखेर त्यांना दिलासा मिळणार आहे आणि हा रस्ता बनवला जाणार आहे. सगळ्यांनी मागणी नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्याकडे केलेली होती की हा रस्ता बनवला जावा आणि स्वखर्चातून नितीन लांडगे यांनी हा पुढाकार घेतलेला आहे आणि हा रोड बनविला जाणार आहे. त्याची सुरुवात जी आहे ती आता केली जाते.
अरे अभी बचे है ना अभी. अरे जाओ ना, फोड़ो ना. अरे अरे आप भी आओ.
या
अरे आप मालूम है क्या, जहाँ से शुरुआत होने वाला वही आदमी रुका है. चलो फोड़ो.
प्रत्यक्ष कामाला म्हणजे फक्त नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांनी आश्वासन नाही दिलं की बाबा नंतर करू, आज करू, उद्या करू, तर प्रत्यक्ष कामाला सुरुवात जी आहे ती शिवसेनेच्या माध्यमातून इथे करण्यात आलेली आहे. या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या रहिवाशांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहताय. दिलेला शब्द जो आहे तो नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांनी पाळलेला आहे. प्रत्यक्ष या कामाला सुरुवात जी आहे ती आता झालेली आहे. फक्त आश्वासन नाही तर प्रत्यक्ष कृती नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांनी इथे केलेली आहे आणि या प्रत्यक्ष साडेचार हजार नागरिकांना साडेचार हजार नागरिकांना या सोसायटीमधील हा दिलासा मिळणार आहे. त्याच्या प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात होतीये, नारळ फोडला जातोय आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या रहिवाशांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद पाहताय, कारण आज हा रस्ता बनल्यानंतर त्यांना एक दिलासा मिळणार आहे.
हे या सगळ्या नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहताय. या सगळ्या सोसायट्या या सगळ्या सोसायट्यामधील नागरिकांची मागणी होती की हे सगळे अंतर्गत रोड जे आहेत ते खराब झालेले आहेत. ही परिस्थिती तुम्ही पहा या रोडची, ते केले जावेत आणि अखेर या कामाला, प्रत्यक्ष कामाला जे आहे ते नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या माध्यमातून इथे सुरुवात करण्यात आलेली आहे आणि शिवसेनेचे रवी घरत आपल्याला दिसत आहेत नितीन लांडगे यांना पेढा भरवताना. स्थानिक नागरिक या सगळ्यांना इथे पेढा भरवत आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून हे सगळं काम होत आहे. इथले स्थानिक जे आहेत त्यांच्याशी मी बोलणार आहे.
बोलोगे पहले दादा बोलेंगे.
मी बोलतो, मी जातो.
हा, रवी घरत आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे. रवीजी, फक्त आश्वासन नाही दिलं, प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली तुम्ही इथे, काय सांगाल?
या एरियाचं नेतृत्व करत असताना आमचे स्थानिक खासदार म्हस्के साहेब आणि आमचे स्थानिक आमदार चौथ्यांदा निवडून आलेले आज ते मंत्री महोदय आहेत प्र- प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून नितीन लांडगे नेहमीच काम करत असतो. आणि गोपाल पांडे आमचे गोपाल सिंग गोपाल सिंग पूर्ण या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत आणि आमचे लाडके शाखा प्रमुख आहेत हेमंत खांडेकर यांचंही खूप मार्गदर्शन होता का हा रस्ता होणं गरजेचं आहे.
गोपाल सिंग पांडे.
काहीतरी बाकीच्या पक्षाच्या लोकांनी पॅच लावून गेलेले होते. त्याच्यानंतर जेव्हा सोसायटीच्या फेडरेशनच्या सर्व लोकांनी नितीनकडे, खासदार साहेबांकडे, आमदार साहेबांकडे जेव्हा संपर्क साधला तेव्हा त्यांना सांगितलं नितीननी का मी शब्द देतो, इलेक्शन पुढे येणार आहे, इलेक्शनचं तिकीट भेटणं न भेटणं हे राजकारण न करता सोसायटीची जी सेवा करायची आहे, कोणी पॅचवर्क नाही करणार, तर मी पूर्ण डांबरचा रस्ता तुम्हाला बनवून देणार आणि तो इलेक्शनच्या अगोदर बनवून देणार. इलेक्शनमध्ये लोक खूप येतात, लाईट लावू, कॅमेरा लावू, आश्वासन खूप देतात. इलेक्शनमध्ये आश्वासन खूप भेटतात आणि पाच वर्षानंतर हा वॉर्ड असा झालेला आहे, हा वॉर्ड चार नंबरमध्ये तरी असला तरी इथं बारा हजार लोक राहतात. बारा हजार आहे ना, चार हजार के ऊपर लोग रहते.
चार हजार के ऊपर है.
त्याच्यामधली आमच्याकडे तीनशे ते पाचशे वोटिंग एक नंबर विभागामध्ये आहे आणि बाकी चार नंबर विभागामध्ये आहे. आमच्या विभागामधल्या माझ्या नेतृत्वाखाली लेडीजमध्ये रुपाली ताई आहे आमची, ती काम करत असते. सिंग साहेबांबरोबर, आमच्या गोपाल सिंग भैयाबरोबर आम्ही काम करत असतो. आणि आज नितीनने जे इनिशियल घेतलेलं आहे, नितीनचे कौतुक आहेत का त्यांनी स्वतःच्या सहखर्चाने हा रस्ता डांबर करून तुम्हाला बनवून देणार आहे. आणि रस्ता स्वखर्चाने का? कारण जेव्हा सोसायटीच्या आवारामध्ये आपण हा रस्ता कॉर्पोरेशनला हँडओव्हर जेव्हा देत नाही तेव्हा निधी वापरता येत नाही.
चेअरमॅन सेक्रेटरी जेव्हा भेटत असतात आम्हाला, तेव्हा आम्ही त्यांना सांगत असतो, आमच्या काही आडी अडचणी असतात नगरसेवक असल्यानंतर, पदावर असल्यानंतर, कारण बिल्डिंगच्या आवारामध्ये आतमधल्या रस्त्यांना निधी उपलब्ध होत नाही कॉर्पोरेशनकडनं. म्हणून त्यांनी जे इनिशियल घेतलेलं नितीननी, नितीनचे कौतुक करतो मी, कारण आज स्वतःच्या सहखर्चाने एवढा मोठा पॅच मारायचा याच्यासाठी खूप मोठा जिगर लागतो आणि तो नितीनकडे जिगर आहे आणि असंच काम करत राहावा नितीननी. आणि माझे माझ्या जवळचे एकदम वडिलांचे मित्र, सहकारी अंकल हे नेहमीच नितीन बरोबर असतात, मलाही सपोर्ट असतो यांचा आणि सरनाईक साहेबांबरोबर पण असतात. पक्षाचे एकनिष्ठ म्हणजे काय तर यांच्याकडनं, टॉनी अंकलकडनं शिकावा. माझ्यामध्ये माझे वडील जेव्हा इथले नगरसेवक होते आपले फडतडे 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 होते चार नंबरचे, तेव्हाही ते त्यांच्या बरोबर होते.
नारायणवाडी नारायणवाडी पडतरे पडतरे.
आज नितीनच्या बरोबर आहेत आणि सर्व लोकांबरोबर टचमध्ये आहेत. तर सर्व जमलेले माझे सोसायटीचे वर्ग, चेअरमॅन, सेक्रेटरी, सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, माझ्या माझ्या एक नंबर विभागातल्या पदाधिकारी आणि चार नंबरच्या, तर याच्यामध्ये पुढे भविष्यामध्ये चांगला नगरसेवक नेतृत्व करणारा भेटावा या चार नंबर विभागाला. कारण ह्या विभागाला एकच अडचण आहे का हे घोडबंदर रोडचा परिसर आहे आणि ह्या घोडबंदरमध्ये येण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले या इलेक्शनलाही, पण जी आपली धोरणं आहेत इलेक्शनची, त्या धोरणामध्ये याला प्रभाग समिती जाते वर्तकनगर, त्याच्यामुळे लोकांची गैरसोय होते. कारण घोडबंदर रोडला राहत असताना त्यांना ओला माजिवड्यामध्ये काम करायला इझी जाईल, त्यांना टॅक्स पावती, नल बिल भरायला इझी पडेल. पण जो कोणी नगरसेवक या विभागाचा होईल त्यांना त्या तिथं न जाता त्यांना ओला माजिवड्यामध्ये यांना जी काही यांची कामं आहेत ती त्यावेळी करून घ्यावी नगरसेवकांनी. ही या सोसायटीच्या वतीने मी नगरसेवक जो होणार आहेत किंवा इच्छुक नगरसेवक त्यांना मी माझ्याकडनं विभाग प्रमुख म्हणून मी विनंती करतो. तर या लोकांच्या अडीअडचणी आहेत ना, यांचा जे काय हे आहे प्रकरण असतील, लाईट बिल असो, टॅक्स पावती असो, ही ओला माजिवड्यामध्ये झाली पाहिजे. वर्तकनगर या लोकांना जाण्या येण्यासाठी खूप लांब पडतो. एवढीच माझी एक इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, गोपाल सिंग माझ्यासोबत आहेत. गोपालजी, अ, आत्ताच रवी घरत म्हणाले की काहीतरी पॅचवर्क केलेलं काम नव्हतं व्यवस्थित झालं. अखेर कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. खूप मोठा पॅच आहे, आज बनवून होणार आहे. स्वखर्चातून हे सगळं काम सुरू आहे.
अ, सर्वप्रथम तो मैं इसके अंदर अ, हमारे जो खासदार हैं नरेश म्हस्के सर, अ, हमारे आमदार जो हैं प्रताप सरनाईक सर, अ, दादा हमारे रवि दादा, रवि दादा का हमेशा सहयोग रहता है. इसके पहले मंदिर जो हमारा बना है वहाँ पे भी दादा हमारे साथ खड़े थे. और एक अ, बोलते हैं ना कि राजनीति से अलग हट के उनका एक व्यक्तित्व हमारे साथ में जुड़ा हुआ है. प्लस इसके अलावा जो इतना बड़ा इनिशिएटिव लिया अ, नितिन सर ने, इनका मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगा. सभी का मैं धन्यवाद करता हूं. रह गई पैच की बात, रहेगी जो दादा ने बोला ये राजनीतिक मुद्दा है, इसमें मैं ज्यादा नहीं बोलूंगा. मैं हम सब लोग एक ही हैं, सारे लोग मिलकर एक ही साथ लड़ रहे हैं. बस मैं इतना ही कहूंगा कि आप अ, जो इस सोसाइटी के बारे में आप जो सोच रहे हैं और जो आप इसके बारे में कार्य कर रहे हैं, तो ये सोसाइटी भी आपके साथ पूरी तरह से जुड़ा हुआ रहेगा. बस मैं इतना ही कहूंगा और अपने बातों को विराम दूंगा.
अ, नितीन अ,
घे ना, घे.
नितीन माझ्यासोबत आहे. नितीन, प्रभाग क्रमांक चार मधील बऱ्याच सोसायटीचे अंतर्गत रस्ते करून देतोय. इथे देखील साडेचार हजार नागरिकांना आता दिलासा मिळतोय, काय सांगशील?
नाही, नक्कीच. प्रेस्टीज फेडरेशनने जेव्हा आमच्याकडे अप्रोच केलं की बाबा आमच्या इकडचे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा शाळेत जाणारे लहान मुलं असतील, ह्यांना खड्ड्यांमुळे कुठेतरी त्रास होतोय, ही बाब त्वरित आम्ही आमचे स्थानिक आमदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली. तसेच स्थानिक खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्यासुद्धा जेव्हा निदर्शनास आणून दिली, त्यांनी त्वरित त्याच्यावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ॲक्शन घ्यायला सांगितली आणि आपले मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब असतील किंवा खासदार नरेशजी म्हस्के साहेब असतील ह्यांच्या नेतृत्वामध्ये हा पूर्ण रस्ता आम्ही करून देतोय. आणि ह्याचं नारळ फोडून श्रीफळ वाढवून आज याला सुरुवात करण्यासाठी आपले स्थानिक विभाग प्रमुख रविदादा एका फोनवर, ते त्यांचं बिझी शेड्यूल असतं, ते बाहेर चालले होते मीरा रोडला, तरीसुद्धा ते इकडे आले आणि त्यांनी जसं सांगितलं की फेड प्रेस्टीज फेडरेशन आणि त्यांचं एक वैयक्तिक नातं आहे, आज ते आम्हाला दिसून सुद्धा आलेलं आहे. वेळोवेळी ज्या काही अडचणी येतील तेव्हा रविदादा इकडे यांच्या पाठीशी उभे राहतातच आणि आमच्यासुद्धा पाठीशी रविदादा उभे राहतातच. त्याचप्रमाणे आज हा जिथे जिथे खड्डे होते ते पॅचवर्क न करता पूर्ण पॅच, पूर्ण रोडच आम्ही डांबरचा करून देतोय आणि ती जी प्रमुख मागणी होती की आम्हाला पॅचवर्क नको, पूर्ण रस्ता करून द्या, ती आज शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे.
प्रणोतीजी, अनेक रस्ते तयार करताय, आज देखील प्रेस्टीजचा हा रस्ता तयार केला जातोय. नागरिकांशी बोलताय, काय भावना आहेत सगळ्यांच्या?
नागरिकांची मोठी मागणी होती की हा रस्ता खराब झालेला आहे, तर आम्हाला हा करून पाहिजे. तर नागरिकांच्या विनंतीला हे करून आपण हा रस्ता स्वखर्चाने करून देत आहोत. सगळ्या नागरिकांमध्ये म्हणजे वातावरण चांगलं आहे की खुश आहेत सगळे नागरिक की आपण हा रस्ता त्यांना तयार करून देत आहोत.
आणखी काही आहेत मॅडम, काय सांगाल? शेवटी रस्ता पूर्ण होते, खूप दिलासा मिळणारे जवळपास साडेचार हजार नागरिकांना.
पहिले तर मी रविदादा, नितीनदादा सर्वांचे आभार मानते. या रोड या रोडवरती ना खूप काही प्रॉब्लेम्स आम्हाला फेस करावे लागायचे. बऱ्याच जणांचे ॲक्सिडेंट व्हायचे, बऱ्याच जणांच्या गाड्यांचे एकमेकांच्या टक्कर व्हायच्या. तर हे जे प्रॉब्लेम्स आहेत हे प्रॉब्लेम्स आता कमी म्हणजे नाहीसे होतील. त्यामुळे यांना सर्वांना मी thank you म्हणते.
तुम्ही पाहताय की
दिल से दिल से बोला ना नितिन ने कि अपना दिल से संबंध है। प्रेस्टीज का वो कर लेना भैया, अभी जो चुन के उसको हमारा करो।
अ, आणखीन काही रहिवासी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मॅडम, साडेचार हजार लोक राहत आहेत इथे. रस्ता फार म्हणजे मी पण माझी गाडी घेऊन आलोय. अ, काम करणं फार गरजेचं होतं.
हो हो
नितीनने आणि प्रणोतीने शेवटी कामाला सुरुवात केली आहे, काय सांगा?
सुरुवात केली आहे, त्यांचं अभिनंदन प्रथम करते मी. पण या अथक प्रयत्नाने तुमच्या त्यांच्या सहकार्याने जो हा रस्ता होतो आहे, आम्हाला त्याचाच फार आनंद आहे आणि झाल्यानंतर आनंद होणारच आहे. इथे लहान मुलांपासून ज्या मोठ्या वृद्ध आमच्या सिनियर सिटीजन लोकांना जो त्रास झाला, इथे रस्त्यामध्ये खड्डे, गाडी येते समोरून जाते बाजूने, कळत नव्हतं, रात्रीच्या अंधारामध्ये बरेच आम्हाला हा त्रास होत होता. हे तुमच्या आणि याच्या आधी पण रस्त्याचं काम करण्याचं काम केलं होतं, पण ते थूकपट्टी लावून केलेलं काम ते का हार्डली दहा दिवस पण टिकत नव्हतं. पण आता तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की हा रस्ता चांगलाच होईल, कारण तुम्ही सगळ्यांनी इथे आलेला आहात आणि आता आम्हाला आशा आहे की चांगलाच रस्ता हा होणार आहे.
अ, नाही, नक्कीच. अ, ब- या आधी देखील प्रभाग क्रमांक चार मधील अ, नितीनने अ, जे रस्ते बनवलेले आहेत अ, त्या रस्त्यांची देखील कामे अगदी परफेक्ट झालेली आहेत. ज्या ज्या सोसायट्यांची सोसायट्या नितीन लांडगे यांच्याकडे अप्रोच झाला होता की आमच्या अंतर्गत रस्ते करून द्या, त्यामुळे बेस्ट असे रस्ते जे आहेत सोसायट्यांच्या अंतर्गत हे नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. त्या सगळ्या रहिवाशांनी, हजारो रहिवाशांनी नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे शिवसेनेचे आभार मानलेले आहेत. आणि आज देखील या प्रेस्टीज मधील जवळपास प्रभाग क्रमांक चार मधील या प्रेस्टीज मधील हजारो नागरिकांनी नितीन लांडगे यांचे आभार मानलेले आहेत. आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात, म्हणजे फक्त आश्वासन दिलं गेलेलं नाहीये, तर प्रत्यक्ष कामाला सुरुवात जी आहे ती करण्यात येते. आणि या प्रत्यक्ष कामाला आपण जर पाहिलं तर आता अ, सुरुवात केली जाणार आहे. या रोडची एक बेसिक साफसफाई जी आहे ती करण्यात येते आणि हा सगळा मोठा रोड जो आहे तो हा अख्खा रोड, या अख्ख्या रोडचं डांबरीकरण जे आहे ते नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.